माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो, ओम नमः शिवाय. श्रीकाशीखंड कथासार उत्तरार्ध अभिवाचन करत आहे. अध्याय 75, गजासुराची आहुती, धर्मेश्वर, अमृतेश्वर, अन्य लिंगाचे महात्म्य. श्री गणेशाय नमः. कुमार अगस्तींना म्हणाला, मुनिवर्य, यमाला घेऊन विधाता वैकुंठात गेला. त्याने विष्णूला गयासुराचे सर्व वर्तमान सांगितले. तो पुढे म्हणाला, गयासुराच्या दृष्टीने सज्जन दुष्ट अशा सर्वांनाच मुक्ती मिळते. त्यामुळे यज्ञ, वेद अध्ययन, तीर्थयात्रा, स्नान संध्या, गुरुमंत्र जप, देवपूजा, सत्संग सर्व गोष्टींचा लोप झाला. सृष्टीमध्ये मोठी अव्यवस्था निर्माण झाली. विष्णू म्हणाला, गयासुराला शंकराचे पूर्ण वरदान, आपल्याला सृष्टीकर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी काहीतरी युक्ती केलीच पाहिजे, त्याशिवाय दुसरा पर्याय नाही. मग ब्रह्मदेव विष्णू ब्राह्मणाची रूपे घेऊन किकट देशात फाल्गुतीरी गेला. विधाता गयासुराच्या पुढे, श्रीहरी त्याच्या मागे असे उभे राहिले. गयासूर डोळे मिटून शंकराचे ध्यान करीत होता. त्याने डोळे उघडून पाहिले असते तर ब्रह्मदेव सत्यलोकातील कामकाज टाकून कैलासास गेला असता. विधीने नमस्कार केला असे म्हणून त्यास आशीर्वाद दिला. ते शब्द ऐकून गयासुराने डोळे उघडले, पण त्या आधीच ब्रह्मा अदृश्य झाला. तेवढ्यात मागे उभे असलेल्या विष्णूने नमस्कार असो असे म्हणून त्यास अभिवादन केले. गयासुराने मागे वळून पाहताच तोही अदृश्य झाला. गयासूर म्हणाला, महादय, तुम्ही कोण आहात? तुमचे मनोरथ पूर्ण करण्यासाठी मी माझे शरीर त्यागीन, पण तुम्ही प्रगट झाल्याशिवाय मला तुमच्या येण्याचा उद्देश कसा कळणार? ब्रह्मदेव म्हणाला, आम्ही ब्राह्मण आहोत. तू आम्हाला पाहिलेस तर आम्हाला कैलासात जावे लागेल. आम्हाला तुझ्याकडून दुसरेच दान हवे. गयासूर आजूबाजूला पाहत म्हणाला, मी तुम्हाला हवे ते देईन. ब्रह्मदेव म्हणाला, मग तसे वचन दे. गयासूर म्हणाला, हे विप्रांनो, मी रुद्राची आणि ब्रह्माची शपथ घेऊन तुम्हाला वचन देतो. ब्रह्मा म्हणाला, तू मोठा दानी, मला तुझ्या पाठीवर यज्ञ करायचा आहे. गयासूर म्हणाला, त्याला किती अवधी लागेल? ब्रह्मा म्हणाला, 6 महिने लागतील. आपले सत्व राखण्यासाठी गयासूर अधोवदन पडून राहिला. ब्रह्मदेवाने त्याच्या पाठीवर यज्ञ करायला प्रारंभ केला. तो 6 महिने चालला. गयासुराने विचारले, पूर्णाहुतीस अजून किती दिवस? ब्रह्मदेवाने उत्तर देणे टाळले. विष्णू म्हणाला, आणखी 3 महिन्याने पूर्णाहुती करू. गयासूर म्हणाला, माझ्या शरीराचा तुम्हाला चांगला उपयोग होत आहे, हे माझे परमभाग्य. मी माझ्या जीवाची पूर्णाहुती तुम्हा देवांना समर्पित करतो. हे श्रीपती, तू माझ्या नावाने येथे तीर्थाची स्थापना कर. तो यज्ञ 9 महिने चालला. गयासुराचे मस्तकच पूर्णाहुती म्हणून देण्याचे ठरले. विष्णूने त्याच्या कंठावर आपला पाय ठेवला. म्हणाला, गयासुरा, मी तुला मुक्ती देत आहे. हे फल्गू गंगा तीर्थ गया तीर्थ म्हणून प्रख्यात होईल. येथे तुझी आहुती पडणार आहे. जो येथे पिंडदान करील त्याचे पूर्वज पावन होऊन वैकुंठात जातील. जो येथे समसंकेत शमीपत्रे अर्पण करील त्याचे 7 कुळे उद्धरेल. हरिपदावरून गयातीर्थ महत्वाचे ठरेल. विष्णूने त्याचे मस्तक पायाने धडा वेगळे केले. ते अग्नित हवन करण्यास सांगितले. श्रीहरीने तेथे गदा गया गदाधराची स्थापना केली. मग विधी हरी श्रीहरी स्वस्थानी परतले. अगस्ती कार्तिकेला म्हणाले, कुमारा, काशीमध्ये मुक्तिदायक अशी इतरही लिंगतीर्थ आहे. कृपा करून त्याच्याविषयी काही माहिती असेल तर सांग. त्यावेळेस कृष्ण कुमार म्हणाला, कृतिवासेश्वर नामक जे लिंग आहे त्याच्या प्रांगणातील झाडावर काही कावळे भांडत होते. त्यांच्यापैकी काही कावळे तेथेच खाली असलेल्या कृतिवास तीर्थात पडले. ते धडपड करीत कसेबसे पुन्हा उडाले. तर काय आश्चर्य, बाहेर येताच त्या सर्वांचे राजहंसात रूपांतर झाले. तेव्हापासून त्या तीर्थाला हंसतीर्थ हे नाव पडले. हंसतीर्थ. आता अमृतेश्वर लिंगाविषयी सांगतो. काशीमध्ये एक क्षुद्र मनुष्य मरण पावला. आप्तांनी त्याचे प्रेत गंगेत विसर्जन करण्यासाठी नेले. ते अर्धे अधिक पाण्यात सोडले. तोच प्रवाहातून एक शिवलिंग बाहेर आले. त्याच्या स्पर्शाने तो क्षुद्र जीव पुन्हा जिवंत झाला. त्या लिंगाचे अमृतेश्वर हे नामकरण करण्यात आले. या लिंगाच्या दर्शनाने सर्पदोष झालेला मनुष्य स्वस्थ होतो. काशीमध्ये त्रिलोचनेश्वर नामक शिवलिंग आहे. परमसिद्धिदायक अशी त्याची ख्याती. शिवाने गजासुराच्या वक्षस्थानी त्रिशूळाने प्रहार केला. त्याचे अग्र सप्तपाताळात गेले. त्याने त्रिशूळ बाहेर काढले तेव्हा त्याच्या टोकाबरोबर हे लिंग बाहेर आले. शिवाने त्याचे त्रिलोचनेश्वरी नाव ठेवले. यमरूपी धर्मराजाने तेथे 80,000 वर्ष तपश्चर्या केली. त्यावेळी त्याच्या भोवती अनेक पक्षी पाखरे असत. त्याच्या भक्तीने शिवप्रसन्न झाला. त्याने यमाला वर मागण्यास सांगितले. यम म्हणाला, देवा, मी तपश्चर्या आरंभल्यापासून ही पाखरे येथे आहे. मी माझ्या 1000 वर्षाच्या तपश्चर्येचे पुण्यफळ या पक्ष्यांना अर्पण करतो. तू त्यांच्यावर कृपा कर. तेव्हा शंकराला मोठे समाधान वाटले. तो म्हणाला, धर्मराज, तपापेक्षा परोपकारच श्रेष्ठ. या औदार्याने तुझे पुण्य दसपट वाढले. या पाखरांनी त्यांचे मनोगत मला सांगितले तर बरे होईल. तेव्हा त्या पाखरांना वाचा सद्बुद्धी आली. शिवापुढे लोटांगण घालून ती पाखरे म्हणाली, देवा, काशीमध्ये सर्व देवांना मुक्ती मिळते म्हणून आम्ही येथे येऊन राहिलो. शंकर म्हणाला, यमधर्मा, या त्रिलोचनेश्वराचे सामर्थ्य पाहिलेस. याच्या प्रसादाने पाखरांनाही ज्ञान प्राप्त झाले. येथे रत्नेश्वर, व्याघ्रेश्वर, ज्ञानवापीश्वर अशी महान लिंगे आहे. तेथेही पाखरे मधुर कुंजन करून मला आनंद देतात. त्यांच्या पंखांच्या वाऱ्याने देवालयावरची धूळ उडून ती स्वच्छ होतात. ही त्यांची सेवाभक्ती माझ्याकडे रुजू होत असते. असो, तू तपश्चर्या केलेली आरारलेली ही त्रिलोचनेश्वर लिंग धर्मेश्वर ह्या नावाने प्रख्यात होईल. मी तुला यमपुरीचा अधिपती करीत आहे. तुझे 14 कोटी गण असतील. तू प्रत्येक जीवाचे पापुण्य जाणशील, त्यांना कर्मानुसार गती देशील. हरी आणि ब्रह्मदेव यांच्यावर तुझा अंमल नाही. त्याप्रमाणे काशीतील जीवजंतूकडेही तू पाहू नको. माझ्या भक्तांच्या वाटेला जाऊ नको. त्या वरदानाने यम कृतकृत्य झाला. त्याने शिवाचे भावभक्तीने स्तवन केले. शंकराने त्या सर्व पक्षांना दिव्य शरीरे देऊन विमानातून कैलासात पाठवले. धर्मेश्वराचे पूजन करणारे काळालाही अजिंक्य होतील.
धर्मकुपात स्नान करून दानधर्म करणारे, सत्पात्रे भोजन देणारे पावन होऊन आपल्या परिवारासह काशीत वास करतील. मी या लिंगस्थानी निरंतर राहील असे वरदान देऊन शंकर धर्म देखत त्या लिंगात विलीन झाला. तेवढ्यात यमपुरीहून 14 कोटी दूत आले. त्याने यमपुरीला वंदन करून सन्मानाने त्या लोकी नेले. कुमार पुढे म्हणाला, अगस्ती मुनिवर्य, काशीमधील ब्रह्मेश्वर, अविमुक्तीश्वर, विधीश्वर, पितामहेश्वर, दशा अश्वमेधेश्वर, शैलेश्वर, दक्षेश्वर, केदारेश्वर, यमेश्वर, धर्मेश्वर, अमृतेश्वर, ज्योतिरूपेश्वर, वीरेश्वर आणि रुद्रकाळेश्वर ही 14 लिंगे शिवाच्या अपार सामर्थ्याने युक्त असून मुक्तिदायक म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांच्या नामस्मरणाने मनुष्य मनोदेहाने काशीत जातो. या ठिकाणी हा अध्याय समाप्त झाला. पुढील अध्यायात पुढील कथा बघूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम.